नमस्कार मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गीता जयंती महोत्सवामध्ये जे कालवड गटाची प्रतियोगिता झालेली होती ते तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहोत. या कालवड गटाच्या प्रतियोगितेमध्ये ज्येष्ठ जे गवळाऊ गोपालक आहेत त्याच्याबरोबरच जे नवीन पिढीतील गोपालक आहेत ते सुद्धा भरभराटीने त्यांनी या प्रतियोगितेमध्ये आपला सहभाग दाखवला. हे बघून खूप आनंद झाला की नवीन पिढीला सुद्धा याच्यात आवड आहे, जेणेकरून आपली एक जी पिढ्यानपिढ्या चालत आली संस्कृती आहे एक जपण्याचं काम होत होत आहे. या विज्ञानाच्या युगामध्ये सुद्धा बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून या प्रकारच्या आपल्या सांस्कृतिक रूढींना ते चालवत आहे, त्यांना वेळ देत आहे. चॅनलच्या वतीने मी अशा नवीन गवळाऊ गोपालकांचे खूप खूप आभार मानतो की ते बाकीच्या गोष्टीत न गुंतता अशा प्रकारच्या आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या संस्कृतीला जपण्याचं एक काम करत आहे. या प्रतियोगितेमध्ये अनेक सुंदर सुंदर अशा गवळाऊ कालवडी सहभागी झाल्या. बऱ्याचशा कालवडींनी नंबरसुद्धा पटकवले.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुढील व्हिडिओमध्ये आपण जो वळू गट आहे त्याचा व्हिडिओ आपल्या समोर घेऊन ये- येणार. तोपर्यंत असाच आपल्याला चॅनलला पाठिंबा देत राहा आणि या क या प्रतियोगितेमध्ये जे नवीन गवळाऊ गोपालक सहभागी झाले होते त्यांबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.